मुक्ती मार्गाला, मुक्तीपंथाला लागला याबद्दल अर्जुना खात्री ठेव म्हणून सांगतात. मग आता अनंत जन्मीचे संस्कार जे आहेत ते आपल्याला सुटत नाही बरं का. आता ते सुटत नाही. आता त्यांनी काय सांगितलं, केव्हा तरी देह सोडायचाच आहे, नातवंड पतवंड सोडावी लागणारच आहे. मग केव्हा तरी रडत रडत सोडण्यापेक्षा हसत हसत सोडा. मग काय करावं, साठ वर्ष निदान साठ वर्ष झाल्यावर वानप्रस्थाश्रमात यावं. अनुकूल संसार असेल तरी वानप्रस्थाश्रमात यावं आणि प्रतिकूल असेल तर यावंच यावं. मग अनुकूलता संसारातली हीच प्रतिकूलता आहे, त्याला घर, घर सोडावं वाटत नाही. आणि मग मुलगा जेव्हा लाथ मारतो तेव्हा वृद्धाश्रमात गर्दी होते. आणि समजा अनु अनुकूल असेल तर तुम्ही परत जन्माला येणार ना.